तर मित्रांनो, माय गव्हर्मेंट जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पोद्दार लर्न स्कूल पुसद येथील प्रायव्हेट स्कूलमधील भरतीविषयी माहिती घेणार आहोत. चला तर डिटेलमध्ये माहिती घेऊयात. या म ब भरतीमध्ये जाहिरातीमध्ये तेरा ते चौदा विविध प्रकारचे पोस्ट आहेत आणि त्यांची भरती केली जाणार आहे. पहा, डिटेलमध्ये माहिती घेऊयात. पहिली पोस्ट आहे व्हाईस principal. क्वालिफिकेशन बघा, एक्सपिरियन्स ऑफ रिलेव्हंट पोस्ट, त्या पोस्टसंबंधी त्यांना आवश्यक असा अनुभव पाहिजे आणि जागा आहे एक. बघा, पद क्रमांक दोन मॅथमॅटिक्स म्हणजे गणित शिक्षकासाठी पात्रता आहे B S C M S C math with B Ed, B S C किंवा M S C B Ed with math आणि पोस्ट आहे एक. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकाचं पद आहे इंग्लिश लँग्वेजसाठी, इंग्रजी भाषेसाठी पात्रता आहे M a B.ED किंवा B A B Ed with English, post आहेत दोन. या इंग्रजी विषयासाठी दोन जागा आहेत. त्यानंतर चौथ्या क्रमांकाचं पद आहे S S T, M A B Ed history geography, post आहे तीन. P E T physical education teacher म्हणजे शारीरिक शिक्षक म्हणजेच क्रीडा शिक्षक, पात्रता बी पी एड किंवा एम पी एड, पोस्ट आहे एक. ही पोस्ट फिमेलसाठी राखीव आहे. त्यानंतर सहाव्या क्रमांकाचे पद आहे आर्ट अँड क्राफ्ट, कला आणि कार्यानुभव, त्यासाठी आवश्यक पात्र आहे पात्रता आहे A T D B F A, post जागा आहे एक. त्यानंतर सातव्या क्रमांकाचे पद आहे हिंदी विषयासाठी भरती आहे, बी ए किंवा एम ए हिंदी, पोस्ट एक. आठव्या नंबरचे पद आहे कॉम्प्युटरसाठी, संगणक शिक्षकासाठी पात्रता आहे M C A, B S C, M S C computer आणि बी एड, जागा आहेत दोन. त्यानंतर नवव्या क्रमांकाचं पद आहे काउन्सिलर म्हणजे त्या ठिकाणी संप्रेरक, पात्रता आहे एम ए, पोस्ट आहे एक. दहाव्या क्रमांकाचं पद आहे नर्स आणि त्याची पात्रता आहे G N M A N M, पात्रता आहे झाल्यानंतर त्याची पदसंख्या आहे एक. अकराव्या नंबरची पोस्ट आहे लायब्ररियन, ग्रंथपाल, बी लिब एम लिब, जागा आहे एक. बाराव्या क्रमांकाचे पोस्ट आहे फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह म्हणजे रिसेप्शनिस्ट, एनी ग्रॅज्युएट, कुठल्याही शाखेतील पदवी आणि ते पद आहे एक, लेडीजसाठी ही जागा आहे. तेरा नंबरची पोस्ट आहे mother teacher, any graduate Montessori, प्री प्रायमरीची पोस्ट आहे मदर टीचर, फिमेलसाठी राखीव आहेत, दोन फिमेल या ठिकाणी भरायचे आहेत. आणि शेवटची पोस्ट आहे ऑफिस बॉय, त्याला आपण सेवक म्हणू शकतो, पिऊन म्हणू शकतो. पात्रता आहे नॉर्मल पात्रता आहे S S C H S C, जागा आहे एक. सदरील इंटरव्ह्यू हा अकरा बारा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी वेळ अकरा ते दोन या दरम्यान पोद्दार लर्न स्कूल पुसद या ठिकाणी होणार आहे. पुढची जाहिरात आहे मित्रांनो, मोमिनपुरा नागपूर येथील the Weavers Education Society wanted walk in interview. चला तर मुलाखतीसाठी त्यांनी बोलवलेलं आहे. वॉन्टेड शिक्षण सेवक, Majidiya Urdu upper primary school. बघा, माजिदिया उर्दू उच्च प्राथमिक शाळा मोमिनपुरा नागपूर येथील उच्च प्राथमिक शाळेसाठी ही भरती आहे. शिक्षण सेवक पाहिजे एक ते पाचसाठी. पदं आहेत तीन. क्वालिफिकेशन आहे H S C, D Ed, T T T E T किंवा C T T pass compulsory. तर बघा, याच्यामध्ये इंटरव्ह्यूसाठी बोलवलेलं आहे वीस तारखेला, वीस जानेवारीला मोमिनपुरा नागपूर येथे. त्यानंतर दुसरी पोस्ट आहे ज्युनियर क्लर्क, पदसंख्या आहे एक, पात्रता H S C computer M S I T knowledge compulsory आहे आणि वीस जानेवारी रोजीच त्या ठिकाणी मोमिनपुरा येथे त्या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. याच संस्थेची माजिदा गर्ल्स हायस्कूल, आता माध्यमिक शाळेसाठी ही भरती आहे. शिक्षण सेवक नववी ते दहावीसाठी सेमी इंग्लिश क्लाससाठी पाहिजे आणि पदसंख्या एक, ओपन कॅटेगरीसाठी पात्रता आवश्यक आहे B S C B Ed. याची पण मुलाखत वीस जानेवारी रोजी अकरा वाजता आहे, माजिदा गर्ल्स हायस्कूल मोमिनपुरा नागपूर येथे. बघा, त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. ही अल्पसंख्याक संस्था आहे, मायनॉरिटी रिलिजियस इन्स्टिट्यूट आहे. Candidate should appear walk in interview on the date specific above the handwriting application. बघा, त्यांनी सांगितले दिलेल्या तारखेला त्यांनी स्वतः हस्ताक्षरातील अर्ज, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन त्या ठिकाणी सर्टिफिकेट घेऊन हजर राहायचं आहे. Appointment are subject to approval the E O Z P Nagpur made by contract basis. बघा, तीन वर्ष करार तत्वावर त्या ठिकाणी तुम्हाला शिक्षणाधिकारी नागपूर यांच्या मान्यतेसह तुम्हाला ती त्या ठिकाणी पोस्टिंग दिली जाईल. Proficiency in English, math, science, Urdu medium in a semi English. बघा, त्यांचे म्हणणं आहे की इंग्लिश, गणित आणि विज्ञान उर्दू माध्यम असं त्याच्यावर कमांड असली पाहिजे. अशा पद्धतीने मित मित्रांनो ही अल्पसंख्याक संस्थेतील दुसरी जाहिरात आहे.
तिसरी जाहिरात आहे मित्रांनो पुढील महात्मा गांधी विद्या मंदिर नाशिक येथील. पहा, या ठिकाणी साधारणतः तीन प्रकारच्या पोस्ट पद भरण्यात येणार आहे. हेडमास्तर आहे, असिस्टंट टीचर आहे आणि स्पोर्ट्स टीचर. बघा, या ठिकाणी ही महात्मा गांधी विद्या मंदिर नाशिक येथील खाजगी शाळेची या ठिकाणी जाहिरात निघालेली. बघा, चला तर डिटेलमध्ये माहिती घेऊया. बघा, पहिली पोस्ट आहे हेडमास्टर, त्यांना मुख्याध्यापक हवा आहे, पाहिजे आहे. पात्रता आहे M A, M Com, M S C, B Ed. अनुभवाची त्या ठिकाणी अट घातलेली आहे दहा वर्ष आणि पोस्ट त्या ठिकाणी दोन भरण्यात येणार आहेत. पुढची पोस्ट आहे असिस्टंट टीचर, सहशिक्षक, सहाय्यक शिक्षक. पात्रता आहे H S C, D Ed, B A, B Com, B S C, B Ed आणि अनुभवाची अट आहे तीन वर्ष आणि पोस्ट आहेत दहा. या ठिकाणी दहा प्राथमिक शिक्षक त्यांना भरायचे आहेत. त्यानंतर तिसरं पद आहे स्पोर्ट्स टीचर, क्रीडा शिक्षक, B A B P Ed, तीन वर्षाचा अनुभव आणि दोन जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आकर्षक सॅलरी त्या ठिकाणी दिली जाणार आहे तुम्हाला. तुमचे जे काही रिझ्यूम आहे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये info M G V Nashik dot O R G या ईमेल I डीवर सात दिवसाच्या आत जाहिरात निघाल्यानंतर या तुमचे डॉक्युमेंट या ठिकाणी रिझ्यूम किंवा बायोडाटा पाठवायचा आहे. तर तुम्हाला इंटरव्ह्यूची डेट ईमेलद्वारेच कळवण्यात येईल. ही नाशिक येथील महात्मा गांधी विद्या मंदिर एका खाजगी संस्थेची ही भरती होती. बघा, पुढची भरती आहे भारतीय कृषी अपकेंद्रीय कपास अनुसंधान संस्थान. तर बघा, ह्याच्यामध्ये आठ सात ते आठ प्रकारच्या पोस्ट आहेत. या पोस्टचं या ठिकाणी सॅलरी देखील दिलेली आहे, मानधन तत्वावर फिक्स. जसं की पोस्ट नंबर एक Y P second one post आहे, बेचाळीस हजार सॅलरी आहे आणि पात्रता आहे पी एच डी. त्यानंतर सेकंड क्रमांकाची पोस्ट आहे, त्यासाठी तीस हजार पेमेंट आहे, पात्रता आहे M S C soil agronomy micronomy. तर पोस्ट क्रमांक तीन प्रोजेक्ट असिस्टंट वीस हजार रुपये प्रति महिना आणि एच आर ए आहे, B S C honours, M S C organic chemistry अशा प्रकारची पात्रता आहे. पोस्ट क्रमांक चारसाठी बेचाळीस हजार वेतन आहे, त्याची पात्रता या ठिकाणी आपण पाहू शकतात. पोस्ट क्रमांक पाचसाठी बेचाळीस हजार पेच पेमेंट आहे. पोस्ट क्रमांक सहासाठी बेचाळीस हजार पेमेंट आहे. पोस्ट क्रमांक सातसाठी तीस हजार पेमेंट आहे आणि पोस्ट क्रमांक आठसाठी तीस हजार पेमेंट आहे. तर बघा, ह्यांच्या पात्रता वगैरे या ठिकाणी जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत. मित्रांनो, एवढी डिटेल जाहिरात घेणे शक्य नाही, याचा तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर ही जाहिरात आहे. त्यानंतर पुढची जाहिरात आहे बघा, श्री शंकरराव Tikekar Institute of Pharmacy Science and Research ही जाहिरात आहे नाशिक येथील. पहा, या ठिकाणी परत टीचिंग आणि नॉन टीचिंगमध्ये भरती निघालेली आहे. बघा, प्रोफेसर इन फार्मसी, फार्मसीमधील प्राध्यापक, क्वालिफिकेशन आहे as per P C I and D B A T U regulation. जे काही विद्यापीठाचे नियम आहेत त्या नियमानुसार तुम्हाला त्याची पात्रता धारण करणे आवश्यक आहे. पदसंख्या आहे तीन. असोसिएट प्रोफेसर इन फार्मसी, विद्यापीठाच्या नियमानुसार पात्रता आणि पदसंख्या तीन. Assistant professor in pharmaceuticals pharmaceutical chemistry, pharmacology आणि फार्मालॉजेन्सी, तर पात्रता आहे M Pharm in relevant discipline, पदसंख्या आहे आठ. नाशिक येथील ही फार्मसी कॉलेजमधील भरती आहे. यामधीलच दुसरा भाग म्हणजे नॉन टीचिंग, अशैक्षणिक, त्या ठिकाणी आपण पदभरती म्हणूया, जसं की क्लर्क असेल, सेवक असेल. तर बघा, ऑफिस सुपरिटेंडंट, आवश्यक पात्रता एनी ग्रॅज्युएट, पद एक. अकाउंटंट म्हणजे हिशोबनीस किंवा लेखापाल, पात्रता आहे एम कॉम, पदसंख्या एक. सिनियर क्लर्क ग्रॅज्युएट, पात्रता आहे ग्रॅज्युएट आणि पद एक. ज्युनियर क्लर्क, पात्रता ग्रॅज्युएट, पद एक. लॅब टेक्निशियन, पात्रता डी फार्मसी आणि पदसंख्या तीन. लॅब अटेंडंट, पात्रता एस एस सी, पदसंख्या चार. कॉम्प्युटर डाटा ऑपरेटर, संगणक चालक, B C A graduate with computer course, पात्रता एक. प्यून म्हणजे सेवक, पात्रता एस एस सी दहावी, पदसंख्या आहे दोन. Admission counsellor receptionist, any degree आणि पदसंख्या आहे एक. तर बघा, तर ह्याच्यामध्ये त्यांनी नोट म्हणलेलं आहे की ज्यांना काही पूर्वी अनुभव असेल अशाच उमेदवारांना या ठिकाणी तुम्हाला संधी दिली जाणार आहे. तुमचं क्वालिफिकेशन असेल, तुमचा अनुभव असेल, पे स्केल म्हणजे वेतन जे विद्यापीठाने जे काही ठरवून दिलेलं आहे त्या पद्धतीने तुमचं त्याप्रमाणे तुमचं शैक्षणिक पात्रता, अनुभव आणि वेतन ह्या विद्यापीठाच्या नियमानुसार दिले जाणार आहे. बघा, T A D A shall not be paid. तर स्वखर्चानं तुम्ही त्या ठिकाणी हजर राहायचं आहे. आणि या जाहिरातीमध्ये या ठिकाणी principal चा किंवा संस्थेचे अध्यक्ष यांचा खाली मोबाईल नंबर दिलेला आहे आणि ईमेल I डीवर देखील तुम्ही संपर्क करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण तब्बल विविध प्रकारच्या भरतीसंबंधी, मग त्या खाजगी शिक्षण संस्था असतील किंवा फार्मसी संस्था असतील किंवा काही विद्यापीठातील भरती असेल, तब्बल चार ते पाच जाहिराती या ठिकाणी आपण या ठिकाणी आपण पाहिलेले आहेत. मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन खाजगी, सरकारी, विविध शैक्षणिक, अशैक्षणिक संस्थेतील जाहिराती मिळवण्यासाठी माय गव्हर्मेंट जॉब अलर्ट्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. मित्रांनो, अधिकाधिक व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण एखाद्या गरजू व्यक्तींना यामुळे रोजगार मिळू शकतो आणि आपण त्यासाठी निश्चितच शेअर करावं अशी मी आपणास विनंती करतो. धन्यवाद मित्रांनो.